नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभाग लवकरच डिजिटल लाईफ सर्टिफिकेट कॅम्पेन 4.0 लॉन्च करणार आहे. ही कॅम्पेन 1 ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत चालेल. ही कॅम्पेन वृद्ध आणि अपंग पेन्शनधारकांना घरोघरी जाऊन दिली जाईल. पेन्शनधारकांसाठी लाईफ सर्टिफिकेट सादर करणे खूप सोपे होईल. यासाठी फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या घर बसल्या त्यांचे लाईफ सर्टिफिकेट सादर करता येईल. फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञान म्हणजे काय? दरवर्षी पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असते. हे प्रमाणपत्र 1 ते 30 नोव्हेंबर दरम्यान सादर केले जाते. असे न केल्यास पेन्शनधारकांचे पेन्शन थांबू शकते. पूर्वी हे प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सरकारी कार्यालयांमध्ये वारंवार भेटी द्याव्या लागत होत्या, परंतु आता फेस ऑथेंटिकेशन वापरून हे घर बसल्या करता येते. फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानामुळे तुमचा चेहरा कॅमेराने लाईव्ह स्कॅन होतो आणि तो पूर्वी रेकॉर्ड केलेल्या डेटाशी जुळतो. चला, ही प्रक्रिया समजून घेऊया. संपूर्ण प्रक्रिया येथे समजून घ्या. पायरी 1, प्रथम आधार फेस RD application download करा. पायरी 2, आता तुम्हाला तुमच्या फोनवर जीवन प्रमाणपत्र ॲप डाउनलोड करावे लागेल. पायरी 3, आता जीवन प्रमाणपत्र ॲप उघडा. तुम्हाला ऑपरेटर ऑथेंटिकेशन स्क्रीन दिसेल. आधार चेक बॉक्सवर क्लिक करा आणि तुमचा आधार नंबर एंटर करा. तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल पत्ता एंटर करा आणि सबमिट करा दाबा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर आणि ईमेल पत्त्यावर एक OTP मिळेल, तो एंटर करा. पायरी 4, एक नवीन स्क्रीन दिसेल. येथे तुमचे नाव एंटर करा आणि चेकबॉक्सवर टिक करून स्कॅन पर्याय निवडा. त्यानंतर ॲप तुमचा चेहरा स्कॅन करण्याची परवानगी मागेल. हो वर टॅप करा. पायरी 5, स्क्रीनवरील सूचना वाचा. मला याची जाणीव आहे वर टॅप करा आणि त्यानंतर पुढे जा वर टॅप करा. 6, तुमचा चेहरा आता स्कॅन केला जाईल. पायरी 7, यानंतर आवश्यक माहिती प्रविष्ट करा आणि तुमचा चेहरा पुन्हा स्कॅन केला जाईल आणि तुम्हाला तुमचा प्रमाण ID आणि PPO क्रमांक मिळेल. पायरी 8, शेवटी प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी जीवन प्रमाणपत्र वेबसाईटवर लॉग इन करा आणि तुमचा प्रमाण ID प्रविष्ट करा. तुमचे जीवन प्रमाणपत्र त्वरित डाउनलोड केले जाईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.